आपण घर घेताना किती स्क्वेअर फीटने ते घर आपल्याला घ्यायचं आहे ती किंमत बघतो. बिल्डरसुद्धा विकताना पर स्क्वेअर फूटचा आपल्याला रेट सांगतो. उदाहरणच घ्यायचे झाले तर 1000 स्क्वेअर फूटचा जर तुमचा फ्लॅट असेल आणि त्या फ्लॅटची किंमत ही 6800 रुपये पर स्क्वेअर फीट असेल तर त्या घराची किंमत होते 68 लाख रुपये. पण ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन करतो त्यावेळेस ते आपल्याला गव्हर्नमेंट व्हॅल्युएशनवर करावं लागते. गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन जे काही असेल त्यावरच स्टॅम्प ड्युटी भरावी लागतात, टॅक्स भरावे लागतात. तर मग ही गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन आहे तरी काय? गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन कशी ठरवली जाते, त्याचे कॅल्क्युलेशन काय आहे आणि हे जाणून घेणे आपल्यासारख्या सामान्य माणसांसाठी का गरजेचं आहे, सर्व काही आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घर घेणार असाल, घर विकणार असाल तर या गोष्टी तुम्हाला माहिती असल्याच पाहिजेत. तुम्हाला माहिती आहे का, घर विकत घेताना किंवा घर विकताना सरकारने तुमच्या घराची एक किमान किंमत म्हणजेच मिनिमम प्राइस ही ठरवून दिलेली असते. तुम्ही तुमचं घर कितीही कमी किमतीत किंवा जास्त किमतीत विकलं तरीसुद्धा जे काही गव्हर्नमेंटचं रजिस्ट्रेशन असतं ते गव्हर्नमेंट व्हॅल्युएशननुसारच केलं जातं. महाराष्ट्रामध्ये मालमत्तेच्या सरकारी किमतीला रेडी रेकनर रेट किंवा annual statement of rates ASR असं देखील म्हटलं जातं. ही किंमत ठरवली जाते Department of Registration of Stamps, Government of Maharashtra या डिपार्टमेंटकडून. सरकार दरवर्षी 1 एप्रिलपासून नवीन रेडी रेकनर रेट्स जाहीर करतात आणि हीच किंमत मालमत्तेच्या रजिस्ट्रेशनसाठी, नोंदणीसाठी किमान मूल्य म्हणून वापरली जाते. सरकारी किमान किमतीचा किंवा गव्हर्नमेंट व्हॅल्युएशनचा उपयोग कशासाठी होतो? स्टॅम्प ड्युटी ठरवण्यासाठी, रजिस्ट्रेशन फी किती लागू शकते ते काढण्यासाठी, सेल डीड नोंदणीसाठी, गिफ्ट डीड, पार्टिशन, मॉर्गेज यासाठी सुद्धा, त्याचप्रमाणे बँक, कायदेशीर आणि कर संदर्भासाठी सुद्धा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मालमत्ता ही सरकारी दरापेक्षा कमी दरामध्ये नोंदणी करता येत नाही. सरकारी मूल्यांकन ठरवत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी विचारात घेतल्या जातात. गोष्टी जसे स्थान किंवा लोकेशन, तुमची प्रॉपर्टी कुठल्या जिल्ह्यात आहे, कुठल्या तालुक्यात आहे, गाव किंवा शहराचं नाव, शहरातील विशिष्ट झोन किंवा परिसराचं नाव, कारण एकाच शहरामध्ये वेगवेगळ्या भागांसाठी वेगवेगळे दर असू शकतात. मालमत्तेचा प्रकार, फ्लॅट आहे का, बंगला आहे किंवा घर आहे, प्लॉट आहे, जमीन आहे किंवा कमर्शियल प्रॉपर्टी आहे. वापर कसा आहे, रेसिडेन्शियल, कमर्शियल आहे का, मिक्स्ड यूज आहे का. क्षेत्रफळ म्हणजेच तुमचा प्लॉट किंवा फ्लॅटचा एरिया. जर फ्लॅटचा रेट काढायचा असेल तर फ्लॅटचा कार्पेट एरिया हा चौरस मीटरमध्ये कॅल्क्युलेट केला जातो. जमिनीसाठी टोटल एरिया विचारात घेतला जातो. जर अपार्टमेंट असेल तर इमारतीची माहितीसुद्धा तितकीच महत्त्वाची असते. बिल्डिंग किती जुनी आहे, बिल्डिंगचं वय किती आहे, कितव्या मजल्यावर फ्लॅट आहे, बिल्डिंगला लिफ्ट आहे किंवा नाही, त्याचप्रमाणे बांधकामाचा प्रकार काय आहे, RCC आहे किंवा इतर.
आता गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन काढण्यासाठीचा फॉर्म्युला हा अतिशय सिंपल आहे. Ready reckoner rate into area. त्यासाठी तुम्हाला माहिती काय पाहिजे तर रेडी रेकनर रेट किंवा ASR माहिती असणे अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे चालू तारखेला तुमच्या एरियामध्ये तुमच्या प्लॉटचा किंवा तुमच्या फ्लॅटचा पर स्क्वेअर मीटर मागे रेट काय चालू आहे. उदाहरणार्थ जर रेडी रेकनर रेट हा 33,000 रुपये प्रति चौरस मीटर असेल, पर स्क्वेअर मीटर असेल आणि फ्लॅटचा कार्पेट एरिया हा 80 चौरस मीटर म्हणजेच 80 स्क्वेअर मीटर असेल, तर ready reckoner rate into area 33,000 गुणिले 80 म्हणजेच फ्लॅटचं गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन आजच्या डेटला असेल 26,40,000 रुपये. आणि हीच किंमत सरकारसाठी अंतिम आणि बंधनकारक असते. जी काही स्टॅम्प ड्युटी लागणार, जे काही रजिस्ट्रेशन होणार, रजिस्ट्रेशन फी लागणार, ती सगळी याच किमतीवर लागणार. मग आता तो फ्लॅट 26च्या ऐवजी 24 लाखाला विकायचा असेल, 23 लाखाला विकायचा असेल, 20 लाखाला जरी विकायचा झाला तरीसुद्धा जे काही रजिस्ट्रेशन होणार ते 26,40,000 या किमान किमतीवरच होणार. परंतु सरकारी मूल्यापेक्षा कमी किंमत दाखवणे, त्यावर रजिस्ट्रेशन करणे कसं चुकीचं आहे हे आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. जर तुम्हाला तुमच्या मालमत्तेचं अचूक सरकारी मूल्यांकन करायचं असेल तर ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, ती तयार ठेवा. जिल्हा, तालुका, गाव, सर्वे नंबर किंवा CTS number, मालमत्तेचा प्रकार काय आहे, रेसिडेन्शियल की कमर्शियल, कार्पेट एरिया किंवा जमीन क्षेत्रफळ, इमारतीचे वय, मजला आणि लिफ्टची माहिती, म्युनिसिपल कॉर्पोरेशन की ग्रामपंचायत. या माहितीवरून IGR महाराष्ट्राच्या EASR या पोर्टलवरून अचूक सरकारी दर, अचूक गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन आपल्याला काढता येते. आता तुम्हाला जर IGRच्या या पोर्टलवरून हे गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन कसं काढायचं, कशी ती माहिती मिळवायची, तर कमेंट करा ASR. जितक्या जास्त कमेंट येतील तितक्या लवकर तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेन. आता गव्हर्नमेंट व्हॅल्युएशनपेक्षा कमी किंमत दाखवली तर काय होतं? जर कोणी सरकारी किमतीपेक्षा कमी किंमत दाखवून रजिस्ट्रेशन करण्याचा प्रयत्न केला, नोंदणी करण्याचा प्रयत्न केला तर सब रजिस्टर नोंदणी करत असताना ती किंमत नाकारतो, कारण नोंदणी ही रेडी रेकनर रेटनुसारच होत असते. गरज पडल्यास अशी प्रकरणे कलेक्टरकडे सुद्धा पाठवली जाऊ शकतात, कारण जितकी कमी तुम्ही प्राईस दाखवाल त्या कमी प्राईसवर कमी स्टॅम्प ड्युटी लागेल. परंतु अशी प्रकरणं नजरेस येताच ते स्टॅम्प ड्युटीची वसुलीसुद्धा केली जाऊ शकते. इतकंच नाही तर दंडसुद्धा भरावा लागू शकतो. त्यामुळे जे काही गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन असते त्याच्यावरच तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल, त्याच्यावरच तुम्हाला रजिस्ट्रेशन फीज, स्टॅम्प ड्युटी भरावी लागेल. अधिकृत माहिती कुठे तपासायची यासाठी गव्हर्नमेंट साईट्सचाच वापर करा किंवा ज्यांच्याकडे चालू वर्षाचे रेडी रेकनर रेट्स असतील त्या अधिकृत व्यक्तीकडूनच तुमच्या प्रॉपर्टीची गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन आधी कॅल्क्युलेट करून घ्या. ज्यावेळेस आपण प्रॉपर्टी रजिस्ट्रेशन करतो त्यावेळेस आपल्याला पर स्क्वेअर फूटचा रेट सांगितला जातो बिल्डरकडून किंवा त्या डेव्हलपरकडून.
तो त्यांचा रेट असतो, कारण ती असते मार्केट व्हॅल्यू. मार्केट व्हॅल्यूवर जरी आपण ती परचेस करत असलो किंवा विकत असलो तरीसुद्धा गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच मित्रांनो, गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन समजून घेणं फार महत्त्वाचं आहे, कारण त्यावरून स्टॅम्प ड्युटी किती भरावी लागणार, रजिस्ट्रेशन फी किती आकारली जाणार, या सगळ्या गोष्टींची माहिती मिळते. जर ऑनलाईनच तुम्हाला तुमचं गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन जाणून घ्यायचं असेल तर पुन्हा सांगतो, कमेंट करा ASR. लवकरात लवकर तो व्हिडिओ तुमच्यासाठी या चॅनलवर उपलब्ध होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.